ती ही दे चहा घ्यायला चाळ सगळं मागायचं
चल.
मटकीची डाळ भिजू घाल वैशे त्याला.
मटकी टाक ना.
बोल नील. नीलच अरे नील दोन दिवस झाले लाईव्हच घेता आलं नाही. रात्री घेतलं रे. म्हणलं थोडा लाईव्ह घ्यावा म्हणलं. मला पण आठ वाजता रानात जायचं, बाया येते त्या आठ वाजता. या चहा नाश्ता करायला. विद्याताईच्या लाईव्हला गेलता का रात्री नील? हे ठेव बाळा साखर डबा.
थांबा.
हो आलो पळत येतो. ये ये ये
मम्मी.
ये चहा ओतलाय मी. ये.
एवढी डाळ.
गेलो थोडा वेळ होतो. लय झाली कर कमी ती घे धर. एवढी टाक. थांब थोडा वेळ गेलता वे. मला काय जाणं झालं नाही. मी तवा देते.
तवा.
काही चहा घ्या मग सगळ्या.
मामी तुम्ही मोबाईल ना नीट दिला, मला कसा देणार, गरीब माणसं आहे. मोबाईल काय? गरीब माणसं आम्ही पण गरीबच आहे, येईल मोठं नाही आम्ही पण. आयला भांडीचा आवाज लय भारी. होय, भांड्याचा आवाज काय काय भारी वाटला होय.
काय दुसरी पकड,
धरी ठेव तिकडे, तिकडे घे पलीकडे. सोम चहा पी.
दुसरी पकड कुठं?
ओम नील दादाला बोल.
एक हाय एक नाही. कोणा काय इकडे
ये ना.
कोण?
ओमला म्हणलं नील दादाला बोल. बोल बोल. काय करता म्हणा?
काय करतो नील दादा?
आंघोळ केली का? का असं ओम अजून पारसाच आहे आमचा. नीट बस, नीट बस. हाय नील दादा कर.
हाय नील दादा, जेवला का?
एक चहा कप चहा, दोन खारी, मामी आमची लय भारी. होय होय मामी. अजून नीट बस.
पेटू सरती.
घेणार आहे एक पंधरा वीस मिनिटं लाईव्ह घेणार आहे.
कोण तर आहे म्हणून म्हणलं तू
अजून आज सुट्टी घ्यायची की नाही? सुट्टी घेऊन काल सुट्टी घेतली होती. काल सुट्टी घेतल्यामुळे तर सगळं नेट उडवून बसली, घरी होती त्यामुळं.
कुठे
का
तिथं मोठं फटकट कर.
हाय तिथं, तो वर ठेवले तिथं कपाटातच आहे वर.
ओके.
बाड्या ओके चाकून जा.
गरम आहे.
आता
उरक उरक कांदा चिरपट करणं, टमाटे चटणी करायची थोडी. कालवण आहे ते दुसरं.
तिथं त्या छ- छतरून माप वाकडं तिकडं चाललं नंतर हाणून कापलं.
हम्म, झालं का चहा पाणी? हो रामदादा, झालं चहा पाणी तुमचं? हम्म. अरे बा, काल बायका दुसरीकडे कामाला गेलत्या म्हणून सुट्टी घेतलेली. मामीला काय एक दिवस आराम नको काय? पकड. बोला रामदादा, झालं का तुमचं चहा पाणी? रात्री लाईव्ह घेतलं नाही म्हणून आता घ्या म्हणलं थोडा वेळ. बघू ती तवा ती ही साखरे ठेवा, ही ठेव तिकडे. Hi Kanchan, good morning. Kanchan म्हणते कांचन आमची गुड मॉर्निंग कुठे गेली की?
साखरेचा डबा. हा, आता स्प्रे.
चहा पी आता कांचन. नाश्ता नाही आता, दहाला बायका जेवाय सुट्टी ते आठला आलेल्या, मग जेवायचं आता फक्त चहा पिले. म्हणलं अगं रात्री लाईव्हच घेतलं नाही, म्हणलं थोडा वेळ घ्यावं म्हणलं ग. मला पटपट देते का पीठ दे तिथलं, बोलायला नको. घर बघितलं कांचन घर कसं? तू लय दिवस झाला आलती, आता बघ कपाट घेतलंय, उकऱ्यात घेतलंय, काहीच नव्हतं घरात, तुला माहित आहे की.
स्प्रिंग.
होय ब्र रामदादा काय म्हणते, माझं नाही आणखीन झालं, ब्रश करतोय. हो हो बरोबर.
हो का? तुमच्या गावाकडे बायका आमच्याकडल्या कधी? हो हो बर. हा? ए ओमला घेऊन ती ड्रीपच्या नळ्या वडायला सोहम. हा
कनेक्ट बंद कर तुझं.
काय म्हणतोय पोरग मला कळलं
तुझं कनेक्ट बंद कर.
का?
ते पापाच्या मोबाईलवर बंद.
पाऊस नाही कांचन इकडं ग, उघडलाय कालच्यापासनं. हा केला केला कांचन, पाऊस बंद आहे बघ कालच्यापासनं. लवकर उठली कांचन. रामदादा बहीण आहे माझी बाबा, चुलत बहीण आहे, सख्खी चुलत बहीण आहे, मुंबईला असते. नाही पाऊस. हम्म इकडं पण नाही पाऊस, दोन दिवस झाला उघडलाय. हो ग. अगं नील नील गुड मॉर्निंग बोललाय, त्याला बोल की कांचन. ती म्हणाल बघा ह्यांची बहीण किती फुगीर आहे, बोला नाही. नीलला बोल कांचन. <laughs> तिजोरी राजा राणीची आहे. हो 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 राजा राणीचीच आहे. नील भारी बोलतोय बघ. ए उरक सोहम पटकर ना. Good morning. Call कसला कॉल? काय म्हणते कांचन?
माझी बहीण लाईव्हला आल्यावर मला भारी वाटते बरं का आता, कारण तिनं असल्यावर बरं वाटते लाईव्ह मध्ये. हम्म, सगळ्यांना गुड मॉर्निंग म्हणते कांचन, रामदादा, नील, गुड मॉर्निंग म्हणते सगळ्यांना. मी काय बनवते हे बघ, हम्म, भाकरी.
मग
नीट ठेव हे. भाकरी करायली ग कांचन.
टमाटर.
टमाटे इथं आहे की. चिरकी कांदा आणखीन आधी.
कांदा चिरव.
हा.
कांदा चिरव.
चिरकी. आता दुसरं काय भाजी बनवायची नाही, टमाटे चटणी ती रात्रीच आहे की. अंजलीला बघती का? थांब, अंजली धावते तुला. केस नीट कर अंजली. कांचन माऊ आहे तो, बघितली का?
कोण?
मुंबईची कांचन माऊ. हे का अंजली, मोठी मुलगी कांचन.
खराब आहे.
अंजलीला ओळखते की तू? भाजीला कांदा चिरायले ग. ते दाखव म्हणली लगी बघ. <laughs>
खराब आहे की.
बघून बघून कर, नसलं तर जेवढा आहे तेवढा घे. सहावीला आहे बघ आता तिने. काल रविवार, परवा दिवशी रविवारी व्हिडिओ कॉल करायला पाहिजे होता तो. आता कर, संध्याकाळी करते व्हिडिओ कॉल तुला.
आपल्या इथं दहीहंडी.
दाखवते सगळेजण.
दहीहंडी येते.
शाळेला गेली नाही का कांचन? शाळा साडे दहाला आहे तिला ग. नेली कुठे गेला? गायब झाले नील. कर कर बाई, तू तर सपोर्ट करा कांचन.
नंतर खूप चालू.
करू दे आता, काय बोलू अजून?
सारखं हात पळतो.
आज सुट्टी नाही का कुणाला? नील कुणाला सुट्टी म्हणतोय र?
बोला. इंस्टाग्रामला व्हिडिओ टाकून लाईव्ह, त्याच्यावरचं लाईव्ह कसं घ्यायचं माहित नाही का कांचन मला. बघू मी ट्राय करते एक दिवशी. इंस्टाग्रामवर व्हिडिओ आहेत की ग माझं? मी इंस्टाग्रामला तुझी I D बघितली होती कांचन. फोटो आहे फक्त, काय व्हिडिओ नाही मला बघाय मिळा, म्हणजे व्हिडिओ नाही बघितलं.
बस मग आता.
येते त्याच्यावर. हां हां हां, बर बर, बघू ट्राय करते मी. मी लाईव्ह घेतल्यावर वॉच टाइम पण वाढतो आणि लाईव्ह पण कसं लाईव्ह मध्ये ओळखी होते त्या ग, म्हणून म्हणलं घ्यावं लाईव्ह. एक जणाने सांगितलं लाईव्ह घेत जावं म्हणून, ओळखी झाल्यावर सबस्क्रायबर हे वाढते ती. मी नाही टाकत व्हिडिओ, मला नाही आवडत. हो नाही, फक्त आयडिया आहे म्हणलं ग, व्हिडिओ नाही तर आयडिया आहे तुझी. इंस्टाग्रामला मी फोटो पाहिला होता एकदा, लय बरं वाटलं फोटो बघून लय दिवसात ना तुझा.
कोण आहे मग?
म्हणून पाय टाकला असेल.
येते आता ती माऊ. अंजली म्हणती कोण आहे, मी म्हणलं ती माऊ येते दीपावलीला, थांब ओळख होते.
कोण आपल्या इथले म्हणजे आजी मावशी येते का?
मुंबई
हा अंजली मावशीच आहे, माझी बहीण आहे ग ती.
तुला
हम्म
मुंबई
हा
पाय
नाही तापू दे दम जरा, गरम पाणी जरा हे होते.
नाही
हक छोटा मुलगा कांचन, हक तोंड जागतंय दाखव मला. तुला सोहम चांगला माहितीये, सोहमला लय ओळखतो. मला जे लोक आवडतात त्यांना फक्त लाईक काय हो का, जे लोक आवडतात त्यांना लाईक कमेंट करते. होय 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 बर बर बर, करत जा बाय, करत जा. काम चालू केलं का नाही कांचन? गोड आहेत मुलं. हम्म जाऊ दे की, किती नाव ठेवले मला सगळ्यांनी, माहित आहे की तुला पण. एक ना एक दिवस सक्सेस होतच असते कांचन.
ते खराब आहे.
जेवढी लोक नाव ठेवते तेवढं चांगलंच आहे आपल्यासाठी. मी तर काय हार सोडली काय? आपल्याला आपल्या आईबापाची साथ होती ना चांगली, कुणी किती पण काय बी म्हणून सगळं आता मग जिंकलंय आपण बघ. जग नाव ठेवायला असतात म्हणून तर आपण पुढे जातो. हो ग, ते ती तर आहेच की मग. नाव ठेवणार ठेवू दे की, मला तर काय फरक पडत नाही कांचन, मी कुणाला घाबरत पण नाही आता.
कांचन पिक्चर आहे.
मम्मी
डेंजर.
साडेसात वाजले तर आठ वाजेपर्यंत होते ना भाकरी माझ्या.
मम्मी
पप्पाला जा म्हणावर बाय आल्यावर मी ती भाकरी टाकून एवढी भाजी बनवून येते, तवर जा म्हणावं, माझी पात परत मागं राहते. सोहमला मी लय मारायची, लय ती कसं तर करायचा, काकू कांचन सगळी मला कावायची, लय मारायची सोहम, लय कडकड करायचा आणि काय बी घीच म्हणून हट्टो करायचा कुठली बी गोष्ट.
बारका पण
हो
मारे.
लय मार खात होता त्यानं माझा. आता शांत आहे बघ सोहम कांचन, तवाच्या सारखं नाही करत.
डीजे मोठं करून
वाम्यासारखं बांधायचं का हांडा बाबा?
ते अंजनगाव जत्रा तसं करायचं ग, ही जत्राला तेवढी येत होती ना हिनं.
जत्रत करायचं होय, मला वाटतं
हम्म जत्रा ती त्याला सवय जाय जत्रा तमाशा घालायची.
जत्रत. आता सुद्धा घे घे म्हणतेस.
कांजन यांनी जत्रात माझा एक मोबाईल हरवला बघ लेकरांनी पंधरा हजाराचा. आता हे दुसरा परत आठ हजाराचा घेतला ना, आता हे सोळा हजाराचा घेतला.
सुरू कर.
तुझ्या दाजीला दिला एक.
पाहिजे.
कसं टाकलंय
बापरे, मोठं होतात तसं समजून घेते ती, कळतंय त्याला सगळ्या गोष्टी कळते त्या बघ. गाडी चालवते की आता मला नेते गाडीवर ही त्याला. सोहम मोठा झालाय आता.
त्यामुळे डीजे
बारक्यापणी बघितलं वाटतं.
त्याची उंची हे जमती ग गाडी ती. मला
मग बघ
मला इंस्टावरची I D सांगा. Rekha Waghmare नावानंच आहे नील बुलढाणाकर. नमस्कार ताई, लाईव्ह लाईक डन. धन्यवाद ताई तुम्ही लाईव्हला आल्याबद्दल. झालं का चहा पाणी ताई तुमचं?
किती टमाटर
टमाट्याची चटणी करायच नाही तुला लय आवडते. हां, आवडते का टमाट्याची चटणी? तेव्हा किती छान केली मी.
मी खाल्ली.
शुभ सकाळ. शुभ सकाळ ताई तुम्हाला पण.
वाट
नील इंस्टावरची पण Rekha Waghmare नावाचीच I D आहे.
यूट्यूबच्या.
ताई रात्री लाईव्ह घ्यायला जमलं नाही हो, मग आज पण संध्याकाळी नाही जमत. आता दिवसभर बाहेर राहणार आहे त्या कामाला, म्हणलं थोडा वेळ घ्यावं लाईव्ह म्हणलं सकाळचंच. असंच राहिलं की राहते लाईव्ह घ्यायचं म्हणून म्हणलं घ्यावं आता स्वयंपाक करत करत.
तू
रेंज आहे की घरात आहे ना, त्यामुळं बाहेर असल्यावर रेंज येते भरपूर. आतमध्ये त्यामुळं रेंज नसेल बघा, कमी जास्त होते का? ए लाईट का काय तसं करायला?
बघा टमाटर.
बरोबर दिसत नाही का? होय. बल का असं उघड झापकू तर?
तू आम्ही तिकडून पिन हलव.
अहो मी आतमध्ये स्वयंपाक बनवते ना त्याच्यामुळं.
छोटा
तुमचं झालं का चहा पाणी ताई? स्वयंपाक तुमची आज ड्युटी कुठं आहे?
मम्मी, तुझ्या ह्याला छोटा चार्जिंग लावायचं नाही.
खूप कसा आहे ताई तुमचा?
कोणी कोणी
चला बाय. कांचन ह्या ताईंना पण सपोर्ट कर, खूप छान व्हिडिओ करतात त्या.
मम्मी, आपण किती लावू?
परत भेटू. बर बर, उद्या आता संध्याकाळी नऊला लाईव्हलाच. अगं थांब ग बाई, नवीन I D कोणतर आले, मला ते इंग्रजी कळत नाही ग, काय बघ. हो नक्की, हो हो हो. काम चालू केलं का नाही विचारलं होतं मी कांचन तुला.
मम्मी, पाणी तापलं तापलं नाही म्हणून दुसरी उकळी आली पाण्याला.
ताई स्वयंपाक करते, बाय. बर बर ताई, मी पण स्वयंपाक बनवते, स्वयंपाक करत करत घेतलेला आहे.
उकळी आली. हा?
तुम्ही आतापासून चालू केलंय ते आबा बी चालूच करते.
थांब बाई.
कशाला उगं जायचं उगं लोकाच्यात.
एक तर घेतला. खाऊ वाटायला लागलं.
हो मी येईल रात्री पण.